भाजपच्या माजी खासदार नवनीत राणा यांना पुन्हा एकदा पाकिस्तानमधून धमकीचा कॉल आल्यानं खळबळ उडाली आहे. राणांना पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. हिंदू शेरनी हनुमान चालीसा पढ़ने वाली थोडे दिन की मेहमान, जल्दी उडाने वाले है अशा पद्धतीच्या धमक्या राणांना देण्यात आल्यात. वेगवेगळ्या फोनवरून या धमक्या देत आहेत. नवनीत राणांनी या संदर्भात पोलिसांकडे तक्रार दिली असून पोलिसांनी धमक्या नेमक्या कुठून येत आहेत त्याचा शोध सध्या सुरू केला आहे. दरम्यान 2 दिवसांपूर्वीच अमरावतीच्या नांदगाव पेठ MIDC इथल्या रेडीमेड कपडे तयार करणाऱ्या कंपनीमध्ये कार्यरत असलेल्या टेलरला थेट पाकिस्तानातून धमकीचा कॉल आला होता. देशाच्या दिल्लीत 3 ते 4 दिवसांनी बॉम्बस्फोट घडवून आणण्याची धमकी दिली होती. त्यानंतर आता नवनीत राणांना पुन्हा एकदा धमकीचा फोन आलाय. जम्मू काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानच्या दहशतवादी अड्ड्यांवरती एअर स्ट्राईक करत जोरदार प्रत्युत्तर दिलं. ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्यानंतर नवनीत राणा यांनी पाकिस्तानला जोरदार उत्तर दिलं. तसा त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती देखील व्हायरल झाला होता. यावेळी त्यांनी पाकिस्तानला आव्हान देणारी वक्तव्य देखील केली होती. घरात घुसून मारणं कशाला म्हणतात ते ऑपरेशन सिंदूर आहे. कबर तुम्हारी खोदी है, इस देश में दिल्ली की गद्दी पर हमारे मोदी जी बैठे हैं. पाकिस्ताननं हे समजून घ्यावं. बकरे की आमा कब तक खैर मनाएगी असा टोला राणांनी लगावला होता. एवढंच नाही, अभी तो पिक्चर बाकी है पाकिस्तान असा इशारा देखील नवनीत राणा यांनी दिला होता. याच प्रकरणी नवनीत राणांना पाकिस्तानातून धमकीचा फोन आल्याचं समजतंय. त्यानंतर आता पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.